नमस्कार, मी डॉक्टर दीपा कुलकर्णी. मी जनरल आणि लॅप्रोस्कोपिक सर्जन आहे आणि हर्नियामध्ये स्पेशलिस्ट आहे. मी चिंचवड इथे प्रॅक्टिस करते. हर्निया या आजाराबद्दल लोकांना थोडीफार कल्पना असते, पण हर्निया म्हणजे नक्की काय याबाबत कुणाला नीटशी कल्पना नसते. तर आज आपण हर्निया म्हणजे काय, तो कुणाला होतो आणि जर का त्याची ट्रीटमेंट वेळेत केली नाही तर होणारी गुंतागुंत याबद्दल थोडक्यात माहिती करून घेऊया. तर हर्निया या आजाराबद्दल पहिल्यांदा समजून घेण्याआधी थोडक्यामध्ये आपल्याला पोटाच्या स्नायूची रचना आणि त्याचं कार्य याबाबत माहिती करून घेणं आवश्यक आहे. माणसांमध्ये पोटाचे स्नायू सिलेंडर तयार करतात. हा सिलेंडर पाठीच्या मणक्यापासून चालू होतो. उजवीकडचे आणि डावीकडचे स्नायू समोरच्या बाजूला एकत्र येतात आणि एकमेकात गुंतून ते लिनिया अल्बा नावाचा एक स्ट्रॉंग स्नायूबंध तयार करतात. हा ही जी लिनिया अल्बा आहे ती पाठीच्या मणक्याला सपोर्ट देण्याचे काम करते. हे उजवीकडचे आणि डावीकडचे स्नायू आणि लिनिया अल्बाचा स्नायूबंध हे पोटाच्या आतले अवयव जसं की लिव्हर, स्प्लीन, आतडी ह्यांना जागेवर ठेवण्याचं काम करतात. आणि त्याचबरोबर जेव्हा मणक्यांची हालचाल होते, पुढं वाकणं, मागे झुकणं किंवा साईडला टर्न होणं, या हालचालींदरम्यान ते शरीराचा तोल सांभाळायला मदत करतात आणि पाठीच्या मणक्याला सपोर्ट देतात. समजा काही कारणामुळं या लिनिया अल्बामध्ये डिफेक्ट तयार झाला, गॅप तयार झाली, तर काय होतं, शरीराच्या आतमध्ये जे काही अवयव आहेत त्यांना हा जो सपोर्ट दिला जातो तो सपोर्ट नाहीसा होतो आणि त्यामुळे ते अवयव पुढच्या बाजूला ढकलल्यासारखं वाटून पाठीच्या मणक्यांवर ताण यायला लागतो आणि यामुळे बऱ्याचशा पेशंटला पाठदुखीचा त्रास चालू होतो. आता हे जे स्नायू आहेत, स्नायूचा हा जो सिलेंडर आहे तो वरच्या बाजूने डायफ्रॅम नावाच्या स्नायूच्या पडद्यांनी बंद केलेला असतो. हा जो डायफ्रॅम आहे हा छातीची पोकळी आणि पोटाची पोकळी यांना सेपरेट करतो. त्याचप्रमाणे ओटीपोटामध्ये ओटीपोटातल्या स्नायूंचा पडदा असतो आणि असा हा सिलेंडर सगळ्या बाजूनी बंदिस्त केलेला असतो. आता हा जो स्नायूंचा सिलेंडर आहे याच्यामध्ये जे काही प्रेशर चेंजेस होतात त्यामुळे नेहमीच्या क्रिया जसं की श्वासोश्वास घेणं, शिंकणं, खोकणं, मलमूत्र विसर्जन होणं किंवा बाळाचा जन्म होणं ह्या सगळ्या क्रियांच्या दरम्यान खूप महत्त्वाचं ठरतं. काही कारणामुळं जर या स्नायूच्या सिलेंडरमध्ये कुठल्या भागात कमकुवतपणा डेव्हलप झाला, तिथे जर छिद्र पडलं तर काय होतं, आतलं आतडं त्या छिद्रामधून बाहेर यायला लागतं आणि मग त्याचा कातडीच्या खाली फुगा किंवा गाठ आल्यासारखं वाटतं. कधीकधी या गाठीमध्ये वेदना पण चालू होतात. अगदी सुरुवातीच्या काळात जेव्हा फक्त कमकुवतपणा असतो तेव्हा पोटातलं प्रेशर वाढणाऱ्या क्रिया जसं की शिंकणं, खोकणं या दरम्यान पेशंटला तिथे वेदना जाणवू शकतात आणि नंतर हळूहळू तिथे गाठ तयार होते. अगदी सुरुवातीच्या काळामध्ये जर छिद्र बऱ्यापैकी मोठं असेल तर तिथून आतडं आत बाहेर करू शकतं आणि हा गाठीचा आकार कमी जास्त झालेला जाणवू शकतो आणि पेशंटला हे समजत नाही की गाठ कधी कधी येते, कधी कधी नाही. झोपल्यानंतर पोटात गाठ जाणवत नाही, उभं राहिलं किंवा वजन उचललं तर मग मात्र गाठ येते. तर हे क्लासिकल हर्नियाचे सिम्पटम्स असतात. क्वचित प्रसंगी एकदम पोटातलं प्रेशर वाढलं तर खूप जास्त आतडं बाहेर येतं आणि त्या आतड्याचा रक्तपुरवठा दबला जाऊन बंद पडतो. जर आतड्याचा रक्तपुरवठा बंद पडला तर हे जे पुढचं आतडं आहे ते काळं पडायचा धोका असतो, ज्याला आपण गँग्रीन म्हणतो. किंवा कधीकधी या बाहेर आलेल्या आतड्याच्या भागामध्ये जर अन्न अडकून पडलं तर मग पोट फुगणं, उलट्या होणं किंवा संडास बंद पडणं ह्यासारखे कॉम्प्लिकेशन्स होऊ शकतात आणि आपल्याला या दोन्ही कंडिशनमध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेशन करणं भाग पडतं. ही गुंतागुंत होण्याची शक्यता असल्यामुळे जेव्हा केव्हा हर्नियाचं निदान होतं तेव्हा लवकरात लवकर तो ऑपरेशन करून बंद करणं हे फार आवश्यक असतं. आता hernia होण्याची काय कारणं आहेत? तर कुठल्याही कारणांमुळे ज्याने स्नायूच्या या सिलेंडरमध्ये कमकुवतपणा तयार होतो त्यामुळे hernia होऊ शकतो. सगळ्यात पहिलं कारण म्हणजे जन्मजात. जन्मजात जेव्हा बाळ आईच्या पोटामध्ये असतं तेव्हा दोन्ही टेस्टीज या बाळाच्या पोटामध्ये असतात आणि जन्माच्या जस्ट आधी या टेस्टीज खाली उतरून वृषणामध्ये येतात. तर जेव्हा या टेस्टीज खाली उतरत असतात तेव्हा ते आतड्यावरचं आवरण स्वतःबरोबर खाली खेचतात आणि स्नायूच्या पडद्यातून हे जे आवरण खाली खेचलं जातं तो जो भाग आहे तो कमकुवत राहतो आणि त्यामधून आतडं खाली उतरून hernia व्हायची शक्यता असते. त्याचबरोबर बाळाची जेव्हा नाळ गळून पडते तेव्हा जो काही बेंबीचा भाग असतो तो स्कार टिश्यूमुळे बंद होतो. हा स्कार टिश्यू जर कमकुवत असेल आणि पुढच्या आयुष्यात कुठल्या कारणानं पोटातलं प्रेशर वाढलं तर तो स्कार टिश्यू फाटल्यासारखा ओपन होतो आणि त्यातनं आतडं बाहेर यायला लागतं, तर त्यामुळे बेंबीच्या तिथे पण hernia तयार होतो. ही झाली जन्मजात कारणं. आता दुसरं कारण महत्त्वाचं म्हणजे या ज्या स्नायूचं सिलेंडर आहे याच्यामध्ये जर कुठल्या कारणानं कंटिन्युअस सारखं सारखं प्रेशर वाढत राहत असेल तरीही hernia व्हायची शक्यता वाढते. तर कुठल्या कारणांमुळे पोटातलं प्रेशर वाढतं? तर दम्याचा आजार असणं, सारखा वारंवार होणारा खोकला किंवा लघवीला संडासला सारखा जोर लावायला लागणं किंवा प्रेग्नन्सी किंवा जिममध्ये जाऊन हेवी वेट लिफ्टिंग करणं, ह्या सगळ्या क्रियांमध्ये ह्या सिलेंडरमधलं प्रेशर प्रचंड प्रमाणावर वाढतं आणि जर कुठला भाग जर अशक्त असेल तर तिथून आतडं बाहेर यायला लागून हर्नियाची सुरुवात होते. तिसरं महत्त्वाचं कारण म्हणजे पोटाच्या शस्त्रक्रिया. जेव्हा पोटाच्या शस्त्रक्रिया केल्या जातात तेव्हा स्नायूमध्ये कट घेऊन आतमध्ये जाऊन डॉक्टर ऑपरेशन करतात, नंतर हे स्नायू शिवले जातात. पण हा जो शिवलेला भाग आहे हा पहिल्यापेक्षा बऱ्यापैकी कमकुवत राहतो आणि जर पोटातलं प्रेशर कुठल्या कारणामुळे वाढलं तर या कमकुवत भागामधनं आतडं बाहेर यायला लागतं आणि त्याचा hernia तयार होतो. तर याला आपण इन्सिजनल hernia म्हणतो. ही झाली हर्नियाची कारणं.
hernia आहे हे असं आपण कसं निदान करतो? तर बऱ्याच वेळेला पेशंट स्वतःच सांगतो की मला असा असा फुगा येतो आहे आणि जो आत बाहेर करतो आणि कधीकधी तिथे वेदना होतात, हे खूपदा पेशंटच सांगतो. पण कधीकधी आपल्याला सोनोग्राफी करून आपण ते कन्फर्म करतो आणि क्वचित प्रसंगी आपल्याला सी टी स्कॅन करून पूर्ण त्या डिफेक्टचं मॅपिंगही लागतं. तर ही झाली हर्नियाबद्दलची थोडक्यात माहिती. पुढच्या भागामध्ये आपण हर्नियाच्या उपचार पद्धतीबद्दल विचार करू.